यांची ही दिवसात अनिल देशमुख सारखी होणार आहे आणि अनिल परब नंतर मिलिंद नार्वेकरला पण त्याच वाटेवर जावं लागणार. मिलिंद नार्वेकरनी त्याच दापोली मुरुड किनाऱ्यावर अनिल परब याच्या घरापासून काही फुटाच्या अंतरावर भव्य बंगलो बांधायची सुरुवात केली आहे. व्हिडिओ दाखव. हा जो बंगलो आहे आपण बघू शकतात, समुद्राचे साडेचारशे झाड कापले मिलिंद नार्वेकरनी. दहा कोटी रुपये आज त्या जागेचं व्हॅल्युएशन दहा कोटी आहे. दुमजली बंगलो बांधकाम सुरू आहे आणि बहुतेक त्याला गायडन्स पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरेजींचा आहे. एक कुठलाही प्राधिकरण ऑथॉरिटीची दमडीची परमिशन घेतलेली नाही. अनिल परबच्या बंगल्यावर मिलिंद नार्वे नार्वेकरचा बंगल्यावर अनिल परब जात असतात आणि या दोघांच्या बंगल्याची काळजी उद्धव ठाकरे साहेब आणि पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे घेत असतात. ग्रामपंचायतची बोगस फोर्ज केलेली परमिशन आहे, बोगस फोर्जरी, खोटे कागद ना तहसीलदारला माहित नाही आहे. मी दिल्ली पर्यावरण मंत्रालयात परवा गेलो होतो, काल महाराष्ट्र मंत्रालयाचा पर्यावरण सचिवांना भेटलो आणि एवढं झाल्यानंतरही काही कारवाई नाही. आणि हा बंगलो केव्हा? लॉकडाऊनच्या काळात उद्धव ठाकरेचा उजवा हात अनिल परब रिसॉर्ट बांधत होते आणि उद्धव ठाकरेचे डावे हात मिलिंद नार्वेकर भव्य बंगलो बांधत होते. ना हे बंगलो पार्टी झाली आहे. समुद्राचा, त्याच अरबी समुद्र पश्चिम किनारा, कोकण साईडचं मुरुड म्हणजे दापोली मुरुड, तिथे अनिल परब आणि मिलिंद नार्वेकर, आणि त्या बाजूचं मुरुड म्हणजे अलिबागकडचं मुरुड, तिथे उद्धव ठाकरे आणि रवींद्र वायकर. उद्धव ठाकरेंमध्ये हिंमत नाही आहे त्यांचा पत्नीचा एकोणीस बंगलो संबंधात एक वाक्य बोलायची. एका बाजूला उद्धव ठाकरे कागदावर एकोणीस बंगलो उभे करतात, रवींद्र वायकर एकोणीस बंगलोंचे जाळे, दुसऱ्या बाजूला मिलिंद नार्वेकर पंचवीस कोटीचं बंगलो बांधतात, तर तिसऱ्या बाजूला अनिल परबनी रिसोर्ट तर बांधला, पण रिसोर्टच्या बाजूला अनिल परबचा बंगलो पण आहे.
आणि म्हणून आमची मागणी आहे या सगळ्या शिवसेना नेत्यांचा बंगलोंची, उद्धव ठाकरेंचा, रवींद्र वायकरचा, अनिल परबचा आणि मिलिंद नार्वेकरचा याची सीबीआय चौकशी व्हायला हवी. अनिल देशमुख छगन भुजबळच्या मार्गावर जात आहे. छगन भुजबळांना सुप्रीम कोर्टानेही तीन वर्ष जेलमध्ये ठेवले होते. छगन भुजबळांनी शंभर कोटी रुपये घोटाळ्याचे, महाराष्ट्र सदन आणखीन घोटाळ्याचे पैसे कोलकाताच्या कंपन्यांद्वारा स्वतःच्या परिवाराच्या कंपनीत वळवले होते. अनिल देशमुखनी पण कोट्यावधी रुपये मध्ये वादे वसुली गँग असो की अन्य घोटाळे असो, त्याचा पैसा कोलकाताच्या कंपनीमध्ये वळवला. कलकत्ताच्या कंपनीने देशमुख परिवारात आणि देशमुख परिवाराने त्या पैशाने मोठे मोठे उद्योग राज्य बांधण्याऐवजी बिल्डिंग बांधण्याची सुरुवात केली. ज्यांनी काळंच सफेद केलं, काळंच पांढरं केलं, त्या चार्टर्ड अकाउंटंट आणि त्या बोगस कंपन्यांवाल्यांनी कबूल केलं की कॅश देऊन चेक देत होते. आणि त्यामुळे अनिल देशमुख आता केव्हा जेलमध्ये जाणार याची उत्कंठा आणि प्रतीक्षा महाराष्ट्राच्या जनतेला आहे. अनिल देशमुख नंतर अनिल परब, अनिल परबनी पण हा जो रिसोर्ट एक एक्झाम्पल आहे, पंचवीस कोटी रुपये बेनामी गुंतवले आहेत. अनिल परबनी हा रिसोर्ट त्यांच्या नावावर करून घेतलाय, त्याचं घरपट्टी ते दरवर्षी भरतात, पण इन्कम टॅक्स मध्ये चोपड्यात अनिल परबचा हा रिसोर्ट कुठेच दिसत नाही. आणि म्हणून अनिल देशमुख तर जेलमध्ये जाणारच, पण अनिल देशमुखचा, अनिल परबचा सगळ्या आर्थिक व्यवहारांची, रिसोर्टची, बंगल्यांची, आर टी ओ ट्रान्सफरची याची पण सीबीआय आणि ईडीने पूर्ण चौकशी करावी. त्यासाठी सुमारे आठशे पानी माझ्याकडची माहिती मी त्यांना दिलेली आहे.
आणि उद्धव ठाकरे साहेबांना सांगू इच्छितो की आता नौटंकी बंद करा. अनिल परबना क्लीन चिट, हे जे नाशिकमध्ये कुठली तरी कंप्लेंट उभी केली आणि त्या कंप्लेंटनी क्लीन चिट काय दिली की ये मेरे ज्युरिडिक्शन में आता नहीं है, म्हणजे माझा पोलीस स्टेशनच्या हद्दीत नाही, तेवढंच नाशिक पोलीस म्हणाली. पण उद्धव ठाकरे असो, अनिल परब असो, सगळ्यांनी बोंबाबोंब सुरू केली. मग उद्धव ठाकरेंमध्ये क्लीन चिट देण्याची हिंमत आहे तर त्यांनी रश्मी उद्धव ठाकरेच्या बंगल्याला क्लीन चिट द्यावी, मनीषा रवींद्र वायकरच्या बंगल्याला क्लीन चिट द्यावी, अनिल परबच्या रिसोर्टला क्लीन चिट द्यावी, मिलिंद नार्वेकरच्या पंचवीस कोटी रुपयेचा बंगलोला क्लीन चिट द्यावी. माझी उद्धव ठाकरेंना आव्हान आहे. हाँ, हिंदी में दोनों लेता हूं.
नाही, आधी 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 प्रश्न मराठी.
आधी अनिल आधी अनिल देशमुख यांच्यावर बोला की
हाँ हाँ तो
नाही, तुम्ही अ, मिलिंद नार्वेकर यांच्यावर गंभीर आरोप केले. या प्रकरणाची तक्रार, रितसर तक्रार तुम्ही कधी देणार आहात?
मिलिंद नार्वेकर संबंधी रितसर तक्रार काल मंत्रालयात मी स्वतः जाऊन सचिवांच्या हातात दिली. परवा दिल्ली सचिवांच्या हातात मी तक्रार दिली आहे.
कुठले सचिव कुठले सचिव म्हणजे मंत्रालय आणि दिल्ली, कुठल्या
कि- किती दिवसात कारवाईची अपेक्षा आहे तुम्हाला?
मी मला दोन्ही सचिवांनी आश्वस्त केलं आहे.
सचिवांकडे तक्रार
महाराष्ट्र सचिवांनी सांगितलं की पुढच्या आठवड्यात ते महाराष्ट्र कोस्टल झोन ऑथॉरिटीची मीटिंग लावतायत आणि त्यात अनिल परब आणि मिलिंद नार्वेकर दोन्ही विषय चर्चेत घेणार.
अनिल देशमुख यांच्यावर ईडीने छापा टाकलाय. विरोधकांचं असं म्हणणं आहे की जाणीवपूर्वक अ, विरोधक भाजपच्या सांगण्यावरून कारवाई केली जाते एजन्सीच्या माध्यमातून.
हो, बरोबर आहे, जाणीवपूर्वकच आम्ही करतोय. जाणीवपूर्वक जे वसुली गँग आहे ते कोविडच्या काळात महाराष्ट्राचे लोक मृत्युमुखी पडत होते आणि त्यावेळी ही उद्धव ठाकरेंची वसुली गँग फक्त पैसे गोळा करण्याचा पाप करत होती, म्हणून ठरवून भारतीय जनता पक्षाने किरीट सोमय्यांना सांगितलं या सगळ्या घोटाळेबाजांचे घोटाळे बाहेर काढलेच पाहिजे.
ईडी आणि सीबीआय सारख्या यंत्रणांचा भाजप दुरुपयोग करतोय असा आरोप जयंत पाटलांनी केलाय.
हो, जयंत पाटलांना सांगायचं की त्याचं पुढचं वाक्य सांगा की मुंबई हायकोर्ट आणि सर्वोच्च न्यायालय यांचा पण NARENDRA MODI वापर करीत आहेत, कारण की अनिल देशमुखची चौकशीचे आदेश निर्देश हे मुंबई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत.
जी तुम्ही नार्वेकरांबद्दल तक्रार केली होती ती तुमची म्हणजे मुख्य सचिवांकडे किंवा पर्यावरण सचिवांकडे, राज्यात आणि केंद्रात नेमकी कोणाकडे काय गेलं?
जिल्हाधिकारीकडे total unauthorised bungalow without permission, कारण की यात परमिशन जे असते ते टाउन प्लॅनिंग पासून, तहसीलदार पासून, पर्यावरण विभाग या सगळ्यांची परमिशन लागते. त्याचं उत्खनन करणं, उ-, काय उत्खनन म्हणजे ते जो तुम्ही बघा त्यात किती मोठा डोंगर खणलाय त्यांनी. आणि सर्वे नंबर चारशे दहा चारशे दहा मुरुड दापोली हा पूर्ण सर्वे नंबर मिलिंद नार्वेकरता आहेत. त्यांनी तो विकत घेतला होता आणि तो समुद्राला लागून आहे, म्हणून या सगळ्यांची तक्रार जिल्हाधिकारीकडे गेली. पर्यावरण व्हायोलेशन, व्हायोलेशन म्हणजे जंगल काटणं, रस्ता हे करणं, डोंगर खणणं, समुद्राचा किनाऱ्यावरचा वाळू, या सगळ्यांसंबंधी महाराष्ट्र पर्यावरण सचिव श्रीमती मनीषा म्हैसकर आणि दिल्लीचं केंद्रीय मंत्रा पर्यावरण मंत्रालय व सी आर झेड ऑथॉरिटी यांच्याकडे तक्रार केली आहे. फक्त एवढंच नाही, मी आणखीन पुढे सांगतो, या आपल्याला फोटो आणि टी व्हीमध्ये जे व्हिडिओमध्ये जे जेसीबी दिसते ते जेसीबी पण तिथल्या शिवसेना नेत्यांचा आहे, ग्रामपंचायतचा सदस्याचा आहे.
तुम्ही तुम्ही म्हणताय की अनिल परबांच्या प- अनिल देशमुखांच्या पाठोपाठ अनिल परबही जेलमध्ये जातील, त्यासाठी काही डेडलाईन आहे काय दोघांच्या जेलवरती?
असं आहे की वादेने आधीच स्टेटमेंट दिलेलं आहे की शंभर कोटीची वसुली हे दोघांकडून इन्स्ट्रक्शन यायचे. जे रश्मी शुक्लाची केसेट आहे त्यात पण याची पुस्ती म्हणजे काय म्हणायचं एडिशनल सपोर्टिंग आहे. त्याचबरोबर अनिल परबचे ज्या अठ्ठ्याहत्तर आर टी ओ अधिकाऱ्यांच्या ज्या पद्धतीच्या ट्रान्सफर झाले त्याची माझी तक्रार लोकायुक्तकडे राज्यपालांनी पाठवली आहे. तर हे सगळं बघताना हा जो रिसोर्टचा तर खुला पुरावा आहे, त्याचा शेजारी बंगलो आहे, त्या अनिल परबांनी बांधला. आता अनिल परबांनी सांगावं माझा काही संबंध नाही आहे, तर त्याचे पुरावे मी दिले की तू तुम्ही म्हणजे तुम्ही मंत्री महोदय तुम्हीच ते रिसीट भरतायत. एम एस सी बीचं connection M S C D C एलचं three फेजचं हे अनिल परबनी पंधरा मार्च दोन हजार वीसला घेतलं मंत्री असताना, तर तो बेनामी प्रॉपर्टी आहे, मनी लॉन्ड्रिंग आहेत. म्हणून छगन भुजबळचा केसची मी तुलना यासाठी केली की त्याला सजा हे मनी लॉन्ड्रिंगमध्ये झाली आणि मनी लॉन्ड्रिंगमध्ये मॅक्झिमम सात वर्षाची सजा आहे, म्हणून साडेतीन वर्षापर्यंत बेल मिळत नाही.
तेच अनिल देशमुख होणार. आणि पर्यायाने अनिल परबवर तर मल्टिपल आहे, कारण की माझी जे खात्री आहेत मी हा फर्दर अनिल परब संबंधी N G T national green ट्रिब्युनलमध्ये पण माझी पिटिशन दाखल झालेली आहे आणि त्यात डिमोलिशनचा ऑर्डर, त्याचबरोबर section environment act section fifteen sixteen नाईन्टीनच्या अंतर्गत अनिल परबच्या विरोधात क्रिमिनल प्रोसिडिंग पण सुरू होणार.
महाराष्ट्रात भाजपची सत्ता नसल्यामुळं अशा पद्धतीचा यंत्रणांचा गैरवापर होतोय. अ, त्या दिवशी प्रताप सरनाईकांनी तसाच आरोप केलाय आणि आताही विरोधक त्याच लाईनवर आहेत.
आपण म्हणतात म्हणतात त्याचा पहिला भाग खरा आहे की महाराष्ट्रात भाजपची सत्ता नसल्यामुळे अशी परिस्थिती पैदा झाली. त्याचं कारण की ह्या तिघांची सत्ता आल्यानंतर कोविडची पर्वा न करता फक्त घोटाळे घोटाळे घोटाळे, कोट्यावधी रुपये गोळा करणं आणि मी तर शिवसेनेचे चार नेत्यांचे नावाने पुरावे दिले, बंगलो बांधणं, त्याच्यामुळे भाजपला ना इलाज कोविड पेशंटच्या मदतीसाठी हे करावं लागतंय. मी तुम्हाला आत्ताचं उदाहरण देतो. मुंबई पोलीस कमिशनर, मुंबई महापालिका आयुक्तांच्या मागे सात दिवस मी मागे लागलोय. हिरानंदानी हेरिटेजमध्ये जे बोगस कोविड जो कॅम्प झाला त्याचा सगळ्यात पहिला उहापोह एक पॉलिटिकल ऍक्टिव्हिस्ट म्हणून किरीट सोमय्यांनी केला, आमदार योगेश सागरनी केला. आज दहा दिवस झाले या तपासात, एवढा धीमा तपास काय? का उद्धव ठाकरेंच्या म्हणण्यामध्ये की जे चेंबूरचे ओम आरोग्य ओम साई आरोग्य हॉस्पिटल आहे त्याचा मालकाने बोगस I card issue केले, बोगस कोविड वॅक्सिनेशन दिल्या, एक एक आयसीयू पेशंटला ऍडमिट करण्यासाठी दीड लाख रुपये तो घेतो आणि त्याचा आणि कुठला तरी शिवसेनेचा खासदाराचा संबंध आहे म्हणून उद्धव ठाकरे तपास दाबतायत. आज दोन हजार लोकांचं बोगस वॅक्सिनेशन तर बाहेर आलंय. उद्धव ठाकरे साहेब, तुम्ही सत्ताचा उपयोग पैसे गोळा करण्यासाठी करा, पण लोकांच्या जीवासाठी खेळू नका. ओके, हिंदी. SHIV SEना के नेता मिलिंद नार्वेकर, जो उद्धव ठाकरे जी के कनिष्ठ सहयोगी है, उन्होंने भी अनिल परब के बगल में, रिसोर्ट के बगल में एक करोड़ों रुपयों का बंगलो बनाने की शुरुआत की है. दस करोड़ की जमीन है, दस दस पंद्रह करोड़ का ये बंगलो, कोई परमिशन नहीं ली गई है. पर्यावरण मंत्रालय, सी आर जेड सबका उल्लंघन किया है.
और जोर में कोविड कोरोना लॉकडाउन के दरमियान मार्च दो हज़ार बीस से इस बंगलों का काम शुरू हुआ है. इस संबंध में मैंने महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार और कलेक्टर के पास शिकायत की है. उद्धव ठाकरे की शिवसेना यानी बंगलो सेना है. कोकण में रत्नागिरी दापोली के पास के मुरुड में अनिल परब का ऐसा रिसोर्ट, मिलिंद नार्वेकर का बंगलो और उस साइड अलीबाग के मुरुड में उद्धव ठाकरे जी और रविंद्र वायकर के उन्नीस उन्नीस बंगलो, ये सबकी सीबीआई जांच होनी चाहिए, ऐसी हमारी मांग है. अनिल देशमुख आने वाले कुछ दिनों में जेल में होंगे, ऐसा मुझे विश्वास है. छगन भुजबल ने इस घोटाला का पैसा कलकत्ता की बोगस कंपनी के द्वारा अपनी परिवार की कंपनियों में लिया था और उसके कारण तीन साल भुजबल साहब को जेल में रहना पड़ा था. अनिल देशमुख ने वादे वसूली गैंग और अन्य घोटाले के पैसे कोलकाता की बोगस कंपनी के द्वारा अपने परिवार की कंपनी और उसके द्वारा बिल्डिंग कंस्ट्रक्शन के व्यवसाय में लगाए हैं. ये सिद्ध हो चुका है. जिन्होंने ये मनी लॉन्ड्रिंग किया है वो चार्टर्ड अकाउंटेंट ने ये कबूल किया है और इसके कारण अभी अनिल देशमुख भी छगन भुजबल की राह पर कुछ दिनों में जेल में जाएंगे. मुझे विश्वास है अनिल देशमुख के वादे वसूली गैंग के पार्टनर अनिल परब भी उसी राह पे आगे बढ़ेंगे. आने वाले कुछ दिनों में अनिल परब को भी अपने बेनामी प्रॉपर्टी मनी लॉन्ड्रिंग का हिसाब देना पड़ेगा और भुजबल के बाद में अनिल देशमुख के बाद में अनिल परब और उसके कुछ सप्ताह के बाद में मिलिंद नार्वेकर.
के रास्ते पर, लेकिन छगन फिलहाल तो जमानत से बाहर है, सरकार में मंत्री भी हैं.
छगन भुजबल को हाईकोर्ट से लेकर सुप्रीम कोर्ट अनेक बार उन्होंने प्रयास किया था, लेकिन ईडी के मनी लॉन्ड्रिंग एक्ट में प्रावधान है सात साल की सजा तो तीन साढ़े तीन साल तक उसको बेल नहीं मिलती है, जमानत नहीं मिलती है. अब जब फाइनल हियरिंग कोर्ट में होगा, सजा होगी, तब बाकी की सजा होगी. अनिल देशमुख ने भी उसी प्रकार से मनी लॉन्ड्रिंग किया है. इसके लिए जब उनकी गिरफ्तारी होगी तो मुझे नहीं लगता है कि कुछ महीने तक उनको जमानत मिले.
लेकिन दूसरी बात एक और है जो प्रताप सरनाईक की चिट्ठी में भी लिखी गई थी कि एनसीपी के लोगों के खिलाफ आरोप है, लेकिन उनकी ना गिरफ्तारी हो रही है, ना उनके खिलाफ कोई कार्रवाई हो रही है. उनकी सेटिंग केंद्र से हो गई, ऐसा आरोप प्रताप सरनाईक ने अपनी चिट्ठी में लिखा था.
अभी बात ऐसा है कि प्रताप सरनाईक क्या कहता है उसका जवाब उद्धव ठाकरे जी ने देना चाहिए. उद्धव ठाकरे, रश्मि उद्धव ठाकरे, रविंद्र वायकर, मनीषा रविंद्र वायकर, अनिल परब, मिलिंद नार्वेकर, इनके बंगलों का जवाब उद्धव ठाकरे जी ने देना चाहिए, लेकिन वो देने के लिए तैयार नहीं है. इसके लिए फिर एजेंसी को कार्रवाई करनी पड़ती है.